आजच्या मोर्चासाठी सर्व कार्यकर्ते जे आहेत हे चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये आलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता मुंबईच्या चर्चगेट या रेल्वे स्थानकाच्या बाहेर उभा आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर महाविकास आघाडीचे आणि मनसेचे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे चर्चगेट स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत आणि आता मोर्चाकडे रवाना होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच पाहायला गेले तर हजारोच्या संख्येमध्ये जे आहे तर आज सत्याचा मोर्चा जो होत आहे त्या मोर्चासाठी जे मनसैनिक असतील त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पक्षांचे कार्यकर्ते मंडळी महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आपण महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी आजच्या मोर्चासाठी संबोधित होणार आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, आपण मोर्चामध्ये सहभागी झालात आज?
म्हणजे बोगस वोटिंग होते आणि चुकीचं नाव असते त्यांच्यामध्ये, तर आमचे साहेब त्यासाठी हक्कासाठी होते. म्हणजे ज्यांना वोट आहे त्यांचे नाव नसते आणि जे बोगस वोटिंग टाकून त्यांना जिंकतात ते नाही व्हायला पाहिजे कधी पण आम्हाला. म्हणून आमची ही मोर्चा आज आमची साहेब आवाज उचलतात.
याच्यामध्ये सर्व पक्ष सामील आहेत, फक्त मनसेच नाही, सर्व पक्ष आहेत. कारण सगळ्यांना माहित आहे मतदार यादीमध्ये काय घोळ झाला आहे तो. त्याच्या कारणाने हा आमचा फक्त मतदारांसाठीच मोर्चा आहे, कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही.
किती महिला यामध्ये सहभागी झाल्या?
खूप बऱ्याच आहेत, नंबर नाही सांगू शकत.
निश्चित तुम्ही काय सांगाल, आज कुठून आलाय तुम्ही?
नालासोपारा. हा मोर्चा सत्याचा आहे आणि सत्याच्याच मार्गाने लागणार.
निश्चित आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत. ताई, तुम्ही कुठून आलात, कशा पद्धतीने सहभागी झालात?
आम्ही विरारवरून आलो आणि मतदानाच्या वर जे काही अन्याय होतो तो अन्याय दूर झालाच पाहिजे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर ज्या महिला ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने यामध्ये या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आता चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये सर्व पदाधिकारी, सर्व महाविकास आघाडीच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे एकवटले असून आता मोर्चाकडे रवाना होत असताना आपल्याला दिसून येत आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Mumbai.